सुटला सदोतीस छत्तीस चा निकाल आहे पाहज आठ ना गाडी क्रमांक छत्तीस चा निकाल आहे तास क्रमांक आठ सिद्धार्थ प्रसाद सोडावर बाकीनगर यांचा आदत किंग तेव्हा ही गाडी विषय विचित्रपणे गाडी मारखाचं चालकाचा अभिनंदन सुंदर आणि पक्षाचं निर्वाद वर्चस्व का सोदो बीट चाल रेखा हेनो तो एक मिनट फोन चालू आहे